हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण एक आगळी वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, आपलं शिल्लक राहिलेलं इडलीचं पीठ आहे, त्याच्यापासून सुंदर अशी रेसिपी करणार आहोत. प्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता आणि त्यानंतर आपण कांदा टाकून छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. मला असं कांदा जास्त कचकच आवडत नाही, म्हणून मी चांगला व्यवस्थित भाजून घेणार आहे. म्हणजे पूर्ण त्याचा कच्चेपणा घालवून छान असा परतून घेणार आहोत. video शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि video आवडला की पटकन लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. अशा प्रकारे बघा, आपण छान असा कांदा परतून घेतला आहे. त्यामध्येच आपण हिरवी मिरची टाकली आहे आणि बटाटा जो उकडून घेतला आहे तो चिरून टाकला आहे. अशा प्रकारे आपण बटाटा आहे तो पूर्ण त्याच्या फोडी हलवून घ्यायच्या. त्यानंतर मीठ टाकले आणि हळद टाकली आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान असा बटाटा त्यामध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. खूप छान रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतली आणि त्याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण गोळे करणार आहोत. खूप छान रेसिपी आहे. मुलांना एक वेगळं खाणं आणि यामध्ये तेलाचा अजिबात वापर नाही, फक्त आपण भाजीला जे तेल वापरलं होतं त्याचा वापर केला आहे. अशा प्रकारे आपण गोळे तयार करून घेतले आहेत. idali पात्र घेतलं आहे. idali पात्राला आपण तेल लावणार आहे, तेवढंच तेल त्याला आपण सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी रेसिपी. त्यानंतर आपण थोडंसं बॅटर जे इडलीचं पीठ आहे ते बघा अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि पूर्ण idali पात्र भरायचं नाही, अर्धच अर्धा आपण जो एक चमचा टाकतो तो अर्धा चमचाच टाकायचा आहे. चारी पण त्याच्या वाट्या आहेत त्या अर्ध्या अर्ध्या आपण भरून घेणार आहोत. आणि जे आपण भाजीचे गोळे तयार केले होते बटाट्याच्या भाजीचे ते आपण त्यामध्ये ठेवणार आहोत. लक्षात आलं असेल तुमच्या, इडलीचे वडे, बटाटा वडा करतात ते तुम्ही कमी तेलामध्ये इडलीचा वडा ही रेसिपी पाहत आहोत. चला मग पटकन लाईक करायचं आहे. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही आणि कमेंट्स पण करायची आणि पटकन शेअर करायचं आहे, म्हणजे नवीन रेसिपी नवीन जणांना माहिती पडेल. हे बघा, अशा प्रकारे आपण दुसरं पण idali पात्र, हे वडा आहे तो असा idali पात्रामध्ये ठेवतोय. वरण आपण पुन्हा जे इडलीचं बॅटर आहे म्हणजे पीठ आहे ते असं वरण टाकणार आहोत. खूप सुंदर चव लागते, करून बघा, सर्वांनाच आवडेल, सर्वांच्याच आवडीची बनेल आणि मुलं सारखी सारखी कर म्हणतील. तुम्हाला ह्याला चटणी पण करायची गरज नाही आणि सांबर पण करायची गरज नाही, एवढी छान लागते रेसिपी. त्यानंतर आपण कुकरमध्ये पाणी उकळायला आधीच ठेवलं होतं, त्यामध्ये आपण इडलीचे पात्र ठेवले आहेत. मंद गॅसवर आपण 15 मिनटं शिजवून घेतलं आहे. बघू शकता आपण idali शिजली आहे, बघा छान शिजली. त्यानंतर बघा आपण किती सुंदर झाले आहेत इडलीचे वडे. बटाट्या वड्याला पण तुमच्या चव मागे सारेल आणि ज्यांना तेल खायचं नाही त्यांच्यासाठी तर एक भन्नाट रेसिपी करून बघा मैत्रिणींनो, आणि आवडली तर पटकन लाईक करायची आहे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, छान वाटेल सर्वांनाच, सर्वांनाच आवडेल. हे बघा किती सुंदर दिसते. अशा प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेणार आहोत. पौष्टिक असा नाश्ता बघा किती सुंदर दिसते. त्यानंतर आपण idali मध्ये कट करून घेणार आहोत. नाही कट केली तरी चालेल, पण कट केल्यानंतर बघा किती सुंदर दिसते आहे इडलीचे बटाटे वडे. मस्त रेसिपी, भन्नाट अशी आणि चवीला पण खूप सुंदर, कारण बटाट्याच्या भाजीमुळे त्याला खूप छान अशी चव येते. बघा किती सुंदर दिसते इडलीचे बटाटे वडे. ही रेसिपी करून बघा आणि आवडली की शेअर करा. किती सुंदर अशी इडलीचे वडे तयार झाले आहेत. म्हणजे मी पहिल्यांदाच ट्राय केली पण खूप सुंदर झाली इडलीचे वडे ही रेसिपी. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचे. स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.